अहो, 4 वाजी ग्या, चहा करी लय.
माय, या माणूसनी बी काय कमाल आहे. आते हुई गई आणि तरी बी तुम्ही मालेच सांगतस. हा, आता तर आराम करू द्या माले. म्हणे उले सर्व गोष्टी येतीस. म्हणे आईनी सांगेले. ताई म्हणे तुम्ही नुसतं आयतं खावानं म्हणे आते आणि ऑर्डर देवानं म्हणे हुले. म्हणतं ठीक आहे माय. आता मी सुनबाईले ऑर्डर दिसू ना. सुनबाई, चहा करून आण बेटा. म्हणे आईनी सांगेले, अशी भारी चहा करस म्हणे पोर, स्वयंपाक सुद्धा मस्त येस म्हणे. आता माले काही काम नका सांगत जा, जे सांगान राय ना ते आपली सुनबाईले सांगत जा. हो आई, करते ना. किती कप ठेवू? हो बेटा, 2 कप ठेव. आणि तुला नाही प्यायची का? तू पण घे ना. नाही आई, मला नाही प्यायची, फक्त तुमच्यासाठी ठेवते. हो आई, मसाल्याची ठेवू का साधी चहा ठेवू मी तुम्हाला? मसाल्याची चहा माझ्या हातची खूप छान लागते. मी काय करते, 2 कप पाणी घेते, 2 चमचा चहापत्ती टाकते, 4 चमचा साखर टाकते आणि त्याच्यात बारीक कुटून लसूण टाकते, अद्रक टाकते. इतकी छान चहा होते ना, खूप छान चहा होते. बनवून आणते मी तुम्हाला. म्हणे माय. आगी त्यांना कांदा टाक, चहा भारी लागी. तुनी माय तर म्हणे अशी भारी चहा करस असं. आई चहा. तुनी माय कांदा, लसूण, बटाटा बट टाकस का चहा मा? तुम्हाला चहा लसूण लासून टाकान सांगी राहिली तर? नाही आई, मसालेदार चहा बनवते मी. एक काम कर तू आते, तुले काही मराठी समजणार नाही मनीवाली. तू एक काम कर, पाणी ले, त्यांना गरम मसाला टाक, तिखट टाक, चहापत्ती टाक आणि साखर टाक 5-6 चमचा आणि तुना सासराले पाज, माले काही पाजू नको.
何？